पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरुद्ध कारवाई केली. त्यावेळी तुर्कीने पाकिस्तानला शस्त्रास्त्रे पाठवून मदत केली होती. या पार्श्वभूमीवर देशभरात तुर्की विरोधात संतापाची लाट उसळली आहे. याचा निषेध करत पुण्यातील एका व्यापाऱ्याने तुर्कीच्या सफरचंदांची विक्री बंद केली आणि त्यानंतर त्याला पाकिस्तानातून धमकीचे फोन येऊ लागलेत. याबद्दल आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय, बघूयात.
मध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान युद्ध छेडले गेले. यानंतर अ, तुर्कीने पाकिस्तानला सपोर्ट करत अ, पाकिस्तानला काही शस्त्रास्त्रे पुरवण्यात आली. यानंतर अ, भारतामध्ये तुर्की बॉयकॉट हा एक प्रोग्राम राबवण्यात आला. या अंतर्गतच पुण्यातील अ, काही व्यापाऱ्यांनी अ, जे तुर्कीतून सफरचंद येतं यांना बायकॉट म्हणजेच याच्यावर निषेध केला आहे, याच्यावर बंदी घालण्यात आली आहे. तर आपण अ, काही पुण्यातले व्यापारी आहेत त्यांच्याशी बोलूया की नेमकं आपण कशा प्रकारे अ, हा बंदी घातली आहे आणि याबद्दल आपले मत काय आहे.
अ, ह्याच्या एक पाच सहा दिवसापूर्वी हा टर्की बायकॉटचा हा ट्रेंड इथं पुण्यातनं आपण चालू केला. तो हळूहळू अख्ख्या भारतभर पसरला. अ, नंतर त्याच्यानंतर मार्बल असोसिएशन हिमाचलचे गव्हर्नमेंटने किंवा आपले माननीय एकनाथजी शिंदे यांनी इंडस्ट्री कुठली येऊन देणार नाही. हॉलिवूड Bollywood वाल्यांनी सांगितलं की आम्ही कुठली अ, टर्कीमध्ये कुठली शॉर्ट्स घेणार नाही पिक्चरमधले, मूवीमधले सगळे. परत जे एन यू किंवा आपले पाटील साहेब असतील केसरीचे, त्यांनी सांगितलं की आम्ही टर्की, अझरबैजान केलाच्या ट्रिप सगळ्या कॅन्सल करत आहोत, शंभर टक्के रिफंड देऊन. तर आणि पुण्यातलं ड्रायफ्रूटला नवीन जे गोयंका आहेत त्यांनी ह्याला पाठिंबा दिला. असा हा ट्रेंड अख्ख्या भारतभर पसरला होता. तर त्यांना असं वाटलं की हा ट्रेंड म्हणजे पुण्यातनंच आपणच चालू केला होता. त्याच्या अनुषंगाने त्यांनी मला काल पाकिस्तानमधनं प्लस नाईन टू या नंबरवरनं फोन आले आणि धमकीचे मेसेज आले व्हॉइस रेकॉर्डिंगचे. तर त्याच्यात त्यांनी असं म्हणलं होतं की तुमच्या तुम्हाला आम्ही खलास करू, हिंदुस्थानी हमारा कुछ नहीं कर सकते, हमारे पीछे बहुत बड़ी बड़ी ताकत है, ना तुम पाकिस्तान का कुछ कर सकते ना टर्की का कुछ कर सकते.
याबाबत आपण अ, काही तक्रार वगैरे दाखल केली आहे का?
काल Pune C P joint C P त्यांच्याकडे मी निवेदन दिलेले आहे आणि आता ते म्हणले की आम्ही सायबरला सांगून ते पुढची कारवाई करू म्हणून.
आपल्या ज्याप्रमाणे आपल्याला धमकी मिळाली याला आपण आता घाबरला आहात का? आणि अ, तुर्कीवर जे बॅन केलं आहे, तुर्कीवर जे आपण ॲपल बॅन केलं आहे, हे आपण अ, तसंच चालू ठेवणार आहात का परत तुर्कीबरोबर व्यवसाय चालू करणार आहात?
नाही, जोपर्यंत प्रश्न मिटत नाही आहे तोपर्यंत आपण चालू नाही करणार.
आपण पाहत आहात की त- पुण्यातील व्यापाऱ्यांनी तुर्कीबद्दल पक्का निर्धार केला आहे की तुर्कीचा जोपर्यंत हा विषय मिटत नाही तोपर्यंत तुर्कीबरोबर कोणताही व्यापार केला जाणार नाही. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.